नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या माईमुळे अपूर्वा खूप वाचलेली आहे. नाहीतर ही पन्ना काकू फक्त एक संधीच सोडत असते अपूर्वाला हिनवण्यासाठी, तिचा अपमान करण्यासाठी, परंतु तसं घडलेलं नाही आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की अपूर्वा उपवासाची खिचडी बनवायला घेते, पण ती बिघडते आणि खूप चिकट होते आणि तेवढ्यात शशांक खिचडीचे बॉक्स घेऊन येतो आणि हीच खिचडी सगळे बाहेर खातात. परंतु जेव्हा कळतं की अपूर्वा आणि शशांक कोणीच ही खिचडी मागवलेली नाही आहे, तेव्हा त्यांना धक्का बसतो की आपण तर खिचडी मागवली नाही, मग ही खिचडी आली कशी? यानंतर बाहेरून डिलिव्हरी बॉय येतो, तो सांगतो की चुकून तुमच्या घरात ही खिचडी डिलिव्हर झाली आहे, मला बाजूला द्यायची होती, परंतु यांनी खिचडी खाल्लेली असते. त्यामुळे सगळेजण टेन्शनमध्ये येतात आणि सगळ्यांना कळतं की अपूर्वाच्या हातून खिचडी बिघडलेली आहे. पन्ना काकू संधीच शोधत असते तिला बोलायला, परंतु यामध्ये अपूर्वा आयडिया करते की माई, तू मागे खूप काही भाज्या बिघडल्या तेव्हा काही ना काही करून तू भाज्या चांगल्या केल्या होत्या, तसेच खिचडीचं काही करता येईल का? यानंतर माई डोकं लावून या खिचडीची साबुदाणा वडे बनवते. मग या डिलिव्हरी बॉयला खिचडीच्या ऐवजी साबुदाणे वडे पॅक करून देते. हे सगळं घडल्यामुळे वातावरण शांत होतं, कुठल्याही प्रकारचा तमाशा होत नाही आणि यामुळेच पन्ना काकूला कुठल्याही प्रकारची संधी मिळत नाही बोलायला. त्यामुळे पन्ना काकूच्या तावडीत खरंच अपूर्वा वाचलेले आहे असंच म्हणता येईल.